आले का गावभर मिरून?
आलो आलो आलो. ते तर आपला खानदानी धंदाच आहे.
शाळेत काऊन गेला? ये बरं इकडे जरासा, तुला दोन चार प्रश्न विचारतो, ये बरं.
आता तूच राहिली होती प्रश्न विचारायचे. ते शाळेत मास्तर कदर आणते आणि घरी तू कदर आणत आहे.
सांग का तुला मुडद्या?
विचार, काय प्रश्न विचारायचे?
पाचचा पाडा म्हणून दाखव बरं.
अहो आई, अजून शिकवलंच नाही पाचचा पाडा. तिथं लोक अभ्यासक्रम सुरू झाला नाही आमचा.
सात गुणिले पाच सांग बरं.
सात गुणिले पाच. अहो आई, तिथं लोक अभ्यासक्रम गेलाच नाही आमचा.
मला एक सांग बरं, अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष कोणी सांग बरं.
अहो आई, वर्गातल्या अर्ध्या मास्तर लोकांचे नाव माहित नाही तर तू चालले अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष विचारायला. मला माहित नाही.
तुला काय माहिती मग? नुसतं खायचं खेळायचं धिगाणा करायचं एवढं माहिती का? काय चाललं मायलेकाचं खुसूर खुसूर? अहो याला दोन तीन प्रश्न विचार, या प्रश्नाचं उत्तर येई नाही. हा, जपानचे पंतप्रधान सांग बरं.
जपानचे पंतप्रधान नाही येत नाही माय.
बरं जाऊ दे, एखादी कविता म्हणून दाखव त्या वर्गातली, म्हणजे शा- पाठ्यपुस्तकातली याची कविता म्हणू नको. ती आली मी गेली, ती आलो मी गेलो. अरे काय पाहिजे पाहिजे ते शाळा घ्यायला लागली. खरं ना अभ्यास सध्या लहान आहे तो. हा, ते किती वर्गातच किती आहे तो? तुम्ही जरासं मुकाट्यात बसता का? तुम्हाला नाही, तुम्ही मुकाट्यात बसता का? तुम्हाला तर लेकराचा अभ्यास घरा घ्यायला टाईमच नसते. उठलं की ग्रामपंचायत, उठलं की नाल्या, गटार, संडास, डांबर रोड, सिमेंट रोड, कोणते फुल, हा कोणती नळ योजना, कोणती पाईपलाईन, एवढं तुम्हाला माहिती आहे फक्त. घरात जरासं लक्ष आहे का तुमचं? बरं बरं विचार माझ्या काय बापात चाललं. सांग बरं, लाईटचा शोध कोणी लावला?
आई, मला येत नाही बरं.
अरे तुला येते काय मग? काय तुला सामान्य ज्ञान येत नाही, तुला वर्गातल्या वर पुस्तकातली कविता पाठ नाही, तुला गणित पाठ नाही, हा तुला अं, काही प्रश्न विचारले की तुला काहीच पाठ नसते. जरा अभ्यासाकडे लक्ष दे जरासं. हा नाही, लक्ष दे जरासं अभ्यासाकडे.
आई, तुला माहिती आहे का शांताबाई कोणी?
नाही माहीत.
तिला दर महिन्याला पिक्चरला कोण नेते गाडीवर बसून माहिती का?
नाही माहीत.
तिला नवे नवे लुगड्या कोण आणून देते माहिती का?
नाही माहीत.
तिला रोज फुलाचा ग- मोगऱ्याच्या फुलाचा गजरा अं, कोण नेऊन देते माहिती का?
नाही माहीत.
अव मग नवऱ्याकडे लक्ष दे जरासं.